सौ भू म पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयात अकरावीच्या विद्यार्थिनींचे जल्लोषात स्वागत. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भू म पुल्ली कन्या कनिष्ठ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात नूतन प्रवेशित इयत्ता अकरावीच्या विद्यार्थिनींचे भव्य दिव्य स्वागत समारंभ महाविद्यालयाच्या प्राचार्या सौ गीता सादुल यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त तथा शालेय समिती अध्यक्ष श्री श्रीधरजी चिठ्ठ्याल उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थिनींना ध्येयनिष्ठ राहून पुढील वाटचालीस यशस्वीरित्या व आत्मविश्वासाने करावे यासाठी शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री बाळकृष्ण गोटी पामुल यांनी अकरावीच्या विद्यार्थिनींना महाविद्यालयीन जीवनाचे महत्त्व पटवून देऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर उपस्थित मान्यवर व शिक्षक यांच्या हस्ते विद्यार्थिनींना पुष्पगुच्छ व पेन देऊन त्यांचे स्वागत उत्साहात स्वागत करण्यात आले व तसेच बारावीच्या विद्यार्थिनींनी देखील पुष्पवृष्टी व टाळ्यांच्या गजरात अकरावीच्या विद्यार्थिनींचे स्वागत केले. याप्रसंगी आपल्या लेकीचे महाविद्यालयातील स्वागत सोहळा पाहण्यासाठी बहुसंख्येने पालकवर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्री कुमार सोलनकर यांनी केले तर सौ सुजाता भैसे यांनी आभार व्यक्त केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.
एक, दोन, तीन. Welcome.
शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सरस्वती सरस्वती पूजनाला आपला मी सर्वांना त्या सरस्वतीचा रूप आपल्या लेखणीत आणि आपल्या बुद्धीत व्हावा अशा शुभेच्छा देऊन मी रजा घेतो. जय हिंद.